नमस्कार, मी एका गावात आलो आहे आणि काही मतदारांच्या गाठीभेटी घेतो आहे मी आणि आपण जाणून घेऊया काय परिस्थिती आहे. लवकरच पुढे विधानसभा निवडणूक आहे, एरंडोल विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, तर कुठला उमेदवार आपल्याला हवा आहे?
भगवान भाऊ.
भगवान भाऊच का?
हो, आम्हाला काहीतरी जुने भरपूर झालेले आहेत आणि त्यांना सर्व जनता बोर झालेली आहे.
हं, हं, हं.
आज नवीन काहीतरी पाहिजे, चांगला कार्यकर्ता पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे.
हं, हं, हं. आणि हे जे मातब्बर आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष त्यांचीच सत्ता येते, मग ते चिमणराव पाटील असो की डॉक्टर सतीश अण्णा पाटील असो, तर यांच्यामधून तुम्हाला भगवान भाऊच हवेत?
भगवान भाऊ.
तर बघा मित्र, एरंडोल विधानसभा मतदारसंघामध्ये भगवान भाऊंची जनमानसामध्ये कशी प्रतिमा निर्माण होते आपण पाहतोय. तर सर्वत्र गावागावात भगवान भाऊंचाच आपल्याला जोर दिसून येतोय आणि भगवान भाऊंच्या नावाचाच सर्वत्र शोर दिसून येतोय. काय नाव आपलं?
सुनील धोंडू पाटील.
सुनील धोंडू पाटील यांनी ही अत्यंत बोलकी प्रतिक्रिया दिली आहे. एकच त्यांचं म्हणणं आहे की आता बदल हवा. नमस्कार, पुन्हा भेटू. धन्यवाद.